नाही, कालावधी द्यायचा काही संबंधच नाही आहे. काल ज्यावेळेस उपोषण स्थगित करण्यात आलं त्यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सुद्धा
मेरे को धक्का मत देना, मोबाईल.
दिल्लीवरून सांगितलं, दिल्लीत होते वाटतं ते, त्यांनी सांगितलं की आम्ही सगळ्या मान्य मागण्या करणार आणि कायदेशीर ज्या काही आहेत त्या पण करणार. मग आता गॅजेट हे नाही, हैदराबादचं गॅजेट हे कायदेशीर आहे, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आणि औंध संस्थांचे पुरावा हे कायदेशीर राहिलं. याबरोबर कायदेशीरला दुसरी बाजू आणखी एक, सगळी सोयरी अंमलबजावणी ही कायदेशीर. त्याचं मूळ कारण हे दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करून सगळे सोयरे हे सगळ्या प्रवर्गासाठी सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली. मागासवर्गीय, विशेष मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय, जे जे त्याच्यामध्ये ओबीसी आरक्षणात येते त्यांच्यासाठी. ही मी नाही काढलेली, तर एका राज्याच्या प्रमुखानं, मुख्यमंत्री फडणवीस शिंदे साहेबांना ती कायद्याच्या प्रमुख पदावर बसलेली असताना काढलेली, त्यामुळं ती पण कायदेशीरच आहे. ती जर कायदेशीर नसती, हे काल फडणवीस साहेब बोलले त्याच्यावरतीच बोलतो, ती जर कायदेशीर नसती तर तुम्ही त्याच्यावरती हरकती मागितल्या नसत्या, इतका खटाटोप वर्षभर केला नसता. काल सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण झालं अधिसूचना काढ, त्यामुळे तीही कायदेशीर आहे, तीही लागू झाली, गरिबाचं कल्याण करा. आता कायद्याच्या चौकटीत जे बसतंय ते शंभर टक्के केलं जाणार आहे असं दिल्लीवरून फडणवीस साहेब म्हणले. म्हणून याच्यातला तिसरा मुद्दा आणखीन एक असा आहे की आमची मागणी सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. कशाच्या आधारावर द्या? त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसी यादीच्या कुणबी आणि मराठा एकच. इतकं प्रकाशा इतकं स्वच्छ असताना मग कायद्याची चौकट याच्यापेक्षा मोठी काय पाहिजे? जसं की अगोदर थोड्या सदुसष्टला थोड्या जाती होत्या, काही परत नव्वदला आल्या, चौऱ्याण्णवला आल्या, अशा थोड्या थोड्या ज्या वाढत गेल्या आणि आत्ता दोन हजार तेवीसला आणखीन पंधरा सोळा जाती त्याच्यात घालण्यात आल्या आत्ता. मग त्या जशा पोटजाती उपजाती त्यांचा व्यवसाय एक आहे म्हणून घातल्या किंवा ते मागास सिद्ध झालेले म्हणून घातल्या असा अर्थ धरला का? तर मग मराठा त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे, मग कुणबी मराठ्यांची पोटजात आहे, मग राहिलेले मराठे ही उपजात पोटजात म्हणून का घातले नाही? तुम्ही जर मागास सिद्ध या विषयावर बोलत असाल तर मराठा सुद्धा तीन वेळेस मागास सिद्ध झालेला आयोगाकडून, मग हे सुद्धा कायद्याच्या चौकटीत आहे. पोटजात उपजात म्हणून जाती आणि मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणं हे कायद्याच्या चौकटीत बसतंय, ते कायद्यानं बरोबर आहे.
त्याला चॅलेंज होत नाही, तिची काळजी सरकारनं करू नये. कारण शेतकरी वर्ग हा मराठा समाज आहे, म्हणजे कुणबी, अडाणी शब्द कुणबी, सुधारित शब्द शेती. शेती प्रमाणपत्राची प्रमाणपत्र घ्यायला आम्हाला कसली लाज नाही. या पृथ्वीतलावर राहणारा प्रत्येक माणूस शेतीवरतीच राहतो, शेतीच कसतो, उपजीविका भागवतो आणि देशाला अन्नधान्याचा पुरवठा करतो. त्याच्यामुळे शेती प्रमाणपत्र घेण्याची लाज नाही, कारण क्षत्रिय मराठे पण आम्हीच आहेत आणि शेती कसणारे पण आम्हीच आहेत. त्यामुळे फडणवीस साहेबांनी जे काल सांगितलं त्यावर त्यांनी खरं भरावं आणि आता मात्र आमचा अंत पाहू नका. आणि शेवटचा एक याच्यातलं की ज्या काल पाच सात मागण्या त्यांनी अंमलबजावणी करायचं ठरवलं, त्यातली पहिली मागणी हैदराबादचं गॅझेट शिंदे समितीकडं आहे, त्याचा अभ्यास झालेला आहे झालेला आहे अभ्यास पूर्ण. तर आता त्या सरकारनं स्वीकारून लगेच त्याची अंमलबजावणी करायची. सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट आणि औंध संस्थांचं सुद्धा पाहिजे, जेणेकरून पश्चिम महाराष्ट्र, काही खानदेश आणि विदर्भ हे राहिलेले सगळे लोक त्या आरक आरक्षणात येतील. म्हणून ते घेणं, त्यांनी अंमलबजावणी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांनी सांगितलेलं आम्ही ते आता तातडीनं करतोय म्हणून, म्हणजे कालच्या मागण्याबद्दलचा विषय चालला आहे आपला. आता दुसरा की माननीय शिंदे साहेब, न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती जी गठीत केली होती, ती शिंदे समिती गठीत केली होती ती बरखास्त करण्यात आली होती अशी माहिती मिळाली आम्हाला.
अरे यार, धक्का मत देना.
आणि जे मंत्रालयाच्या मजल्यावरती ऑफिस होतं तेही बंद करण्यात आलं, ही माहिती आम्हाला खात्रीलायक मिळाली होती आणि ती खरी आहे. मग एवढा अन्याय होत असताना मराठा समाजावरती, ज्या मराठा समाजासाठी कायद्यानं कायद्याच्या चौकटीत राहून फडणवीस साहेब म्हणतात तसं ती बरखास्त करण्याची माणुसकी तुम्ही का ओढली तुमच्यावरती आणि एवढा आमच्यावरती अन्याय का? म्हणून ती आता शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ द्यायची त्यांनी कबूल केलंय, तिला मनुष्यबळ द्यायचं कबूल केलंय, मोडी लिपीचे अभ्यासक, फारसीचे, उर्दूचे अभ्यासक द्यायचंही कबूल केलंय जास्तीचे. सगळ्या तालुका जिल्हा स्तरावरती कक्ष स्थापन करायचं ठरवलं की नोंद निघाली की कुणबी प्रमाणपत्र ताबडतोब द्यायचं म्हणून. आणि महाराष्ट्र राज्यासाठी चोवीस तास शिंदे माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती काम करणार.
जर कुठल्या अधिकाऱ्याने हयगय केली तर त्यालाही बडतर्फ करण्यात येईल, नोंदी सापडलेलं असेल प्रमाणपत्र देण्याबद्दल, व्हॅलिडिटीबद्दल, हेही विषय झाले. आणि त्यांनीच दुसरा मुद्दा की त्यांनीच आम्हाला सांगितलं होतं की सरसकट केशी घेण्यात येणार आहेत मागं राज्यात. ते आता प्रक्रिया लगेच सुरू होणं गरजेचं आहे. आमचा संयम बघूही नाही. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या पोरांना दहा लाख रुपये आणि सरकारी नोकरी, कारण तिथं मात्र एक कोणाच्या तरी लेकराचा जीव गेला, कोणाची तरी मुलगी या दुनियात नाही आहे, त्यांच्या भावनेशी किंवा त्यांच्या बलिदानाशी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना खेळू नये, ही आमची त्यांच्याकडं विशेष मागणी आणि ते त्यांनी ते तातडीनं करावं. म्हणजे काहींना वाटत असेल काय झालं आणि काय नाही झालं, शिंदे समिती सुरू होणं आणि तिने नोंदी शोधणं म्हणजे मराठा समाजाला नवीन संजीवनी मिळाल्यासारखा तो विषय. कारण आमच्यासाठी नोंदी शोधणं राज्यपाल लेकरांचं कल्याण होणं. त्याचबरोबर आपण त्यांच्याकडे एस सी बी सीचा मुद्दा मांडला की आम्ही नको बोललो होतो तर तुम्ही दिलं, आम्ही आमचं ई डब्ल्यू एस घातलं, तुम्ही ई डब्ल्यू एसचा ऑप्शन पुन्हा सुरू करा. आणि जे एस सी बी सी दहा टक्क्यामधून पोरांचे ॲडमिशनं झाले, भरत्या झाल्या, त्यावेळेस तुम्ही ते ते आता शंभर टक्के कॉलेज फीस मागायले, ते तातडीनं आदेश करून त्या फीस मागायचा बंद झाल्या पाहिजे. मोफत मुलीच्या शिक्षणाच्या अंमलबजावणीच्या बद्दल चालू आहे, खूप त्याच्यात किचकट प्रक्रिया आहे, त्या मोफत केल्या तुम्ही ते काय मोफत ठेवावं. आणि शेवटचं ई डब्ल्यू एसमधून ज्या ज्या पोरांनी कोणाच्या भरत्या झालेल्या आहेत, कोणी ॲडमिशन घेतलेले आहेत, तर त्यांना त्यांना ते त्यावेळेस ॲक्सेप्ट केलेलं असल्यामुळं त्यांचा कोणाचाही फॉर्म असेल, कोणी ॲडमिशन केलं असेल, कोणी नोकरी असेल, ती रिजेक्ट करण्यात येऊ नये. आणि संतोष भैया देशमुखांच्या सगळ्या मारेकऱ्यांना पकडण्यात आलं पाहिजे.
या संतोष देशमुखांवर विचारतोय, धनंजय मुंडे भगवानगडावर गेलेले आहेत. तिथले महंत असं म्हणाले की धनंजय मुंडेंना टार्गेट करण्यात येत आहे, त्यांच्यावर राजकीय आरोप करण्यात येत आहेत, ते पूर्णपणे निर्दोष आहे आणि भगवानगड त्यांच्या पाठीशी आहे.
ये तू मूर्ख आहे का रे सुमित? अक्कल आहे का?
तुम्ही सुद्धा धनंजय मुंडेवर आरोप करणाऱ्यांपैकी एक आहे, कसं बघताय सगळ्यांकडे?
भगवानगडावर
भगवानगडावर
नामदेव शास्त्री बोलतो.
नामदेव शास्त्रींनी सांगितलं असं.
मी नाही ऐकलं, मला नाही वाटत की न्यायाचार्य एक मोठे महंत महाराजांबद्दल, गडाबद्दल, महंताबद्दल बोलू नये. राजकारणी काही डागाळलेले लोक असतात आणि संत महंत म्हणजे एक संस्कारी देणारे, संस्कारी पिढी घडवणारे, समाज घडवणारे असतात. ते एक प्रकारचं न्याय मंदिरच असतं, ते न्यायाचार्य पण एक महंत असतात. ते बोलले असतील की नसतील मला माहीत नाही, पण मला वाटत नाही ते बोलले असतील. पण त्यांना दोष देऊन उपयोग नाही असं मला वाटतं. जाणाऱ्यांना शिकवलं असेल एखाद्या वेळेस, जाणार त्यांना काय बिचारायला माहिती बस, जाणाऱ्यांना सांगितलं असेल असं म्हणा तसं म्हणा, मग असं झालं मग तसं झालं. कारण ते काय सांभ सांभाळू शकणार आहे? तुम्ही जर पापच करायला लागले ते महंत, कारण ऐश्वर संपन्न श्रद्धास्थान आहे मोठं, आणि ते असे कुठं खुनाबद्दल, खंडण्याबद्दल, चोऱ्याबद्दल, बलात्काराबद्दल, छेडछाडीबद्दल अशांबद्दल बोलतील असं वाटत नाही. आणि त्यांना दोष देण्यापेक्षा शिकवणाऱ्यांना गेलो जेव गेलाय गेला आता कुठं कुठं हात पसरावं हेच कळायला तयार नाही, आपण काय करून गेलो हेच कळायला तयार नाही. त्यामुळे त्यांना दोष देऊन उपयोग नाही. शेवटी मरण पुढं दिसल्यावर असं होतं.
समाजाचा पाठिंबा घेण्याचा धनंजय मुंडेंचा प्रयत्न आहे, कारण भगवानगड म्हणजे वंजारी समाज सगळ्या एक लिमिटेड.
नाही पण काय शेवटी समाज मराठ्याचा असो, वंजाऱ्याचा असो, धनगराचा असो किंवा ओबीसीचा असो किंवा कोणताही समाज असो, इतकं विकृतपणानं केलेलं कार्य, प्रकरण, घटना तिला पाठीशी शक्यतो समाज घालत नाही. टोळी सोडली तर, धनंजय मुंडेची टोळी सोडली तर, कारण वंजारी समाजाला तर खूप असं हे त्यांना ह्या गोष्टी नाही मान्य. जर एखाद्या समाजात दुही निर्माण होणार असतील, प्रचंड मोठा उद्रेकाची लाट तयार व्हायला लागली, तर अशांना शक्यतो समाज पाठीशी घालत नाही आणि महंत तर नाहीच. पण काही गैरसमज करून दिला असं ना, काय त्याचा नाद असतो तो स्वतःचा.
नाही, अ,
हे लोक जातीय राजकारण करत आहेत असं पण त्यांनी म्हटलंय
ना नामदेव शास्त्री असं सरळ म्हणले की संप्रदायाचं नुकसान झालं धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केल्यामुळे.
आणि जातीय राजकारणातून हे सगळे आरोप झाले आहेत.
मी पुन्हा पुन्हा तिथंच येतो, मी तर पूर्व ऐकलंच, उद्या येतो सुद्धा मी उद्या, पण संप्रदायावर परिणाम होण्याचा काय संबंध नाही. गुंड थोडी संप्रदाय चालवते. राज्यातले कोणी गुंड असो, आमचे असो, तुमचे असो, त्यांचे असो, कुठले असो किंवा दुसऱ्या राज्यातले असो किंवा देशातले असो, ते थोडे संप्रदाय चालवते. आणि असं गुंडाचे सहारे घेऊन संप्रदाय कसे चालवते? बाबाजी असं बोलतील असं वाटत नाही, आणि ते बोलले असतीलच तर दुरुस्ती सुद्धा करतील.
म्हणजे धनंजय
सामाजिक सा, सा, सामाजिक सलोखा बिघडलेला आहे, जातीवाद प्रचंड वाढलेला आहे, असं ते म्हणाले.
कुठं वाढलंय? कोण म्हणलं?
ते म्हणाले नामदेव शास्त्री.
नाही, मला आता असं डाऊट यायला लागलाय.
हे हे शिकेले, उगाच उगाच बोलायला लावलं असतं. ते ते माणूसच वेगळे आहे. ते म्हणजे माझी काय भेट नाही कधी, पण ऐकिवात हे बघण्यात हे शेवटी मोठं अध्यात्माचं क्षेत्र आहे, ते एक श्रद्धास्थान आहे. वाटत नाही ते ते असं म्हणतील, जातीवाद कुठं
महंतही मुंडेंच्या दबावात आहे असं वाटतं का?
काय दबाव नाही म्हणणार, ते लय खानके, ते बी लय निभार आहेत.
हा,
मूर्खात आपलं नाही याचा अर्थ परत दुसराच काढायचा.
नाही नाही,
ते स्पष्ट आणि तसं ते दणका असतो त्यांचा, स्पष्ट दणका दणका मारते महंत येते, घेत नाही तुम्हाला.
पण ते ते असं म्हणाले की गड भगवानगड हे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे, शंभर टक्के धनंजय मुंडे हे गुन्हेगार नाहीत असं त्यांचं शब्दशः वाक्य.
हम्म, निर्दोष आहे.
वाईट आहे, वाईट आहे असं असेल तर दुर्दैव आहे, पण वाटतच नाही. बोलण्याच्या ओघात जर ते बोलून गेले असतील तर एखादं दुरुस्त करतील, कारण घटना लहान नाही, घटना लहान नाही. कोण कोणाचं असं एक लेकरू गेलं आणि मायाचं छत्र झाकण्याचं काम अध्यात्माचं आहे, संप्रदायाचं आहे, आणि असं वाटत नाही. पण जरी बोलले असतील, आता जरी नाही सांगितलं असेल तर माणसं एक बाजू सांगितलं कुठं तरी असते एखाद्या वेळेस. कारण जिथं म्हणजे काय म्हणतो ना आपण, एखादा भांडण मिटायला गावात माणूस असतो जो सामंजस्याची भूमिका असतो, असं सांगायला माणूस अडचणीत आल्यावर आता फास लागायला लागला म्हणल्यावर घरानं सांगायला जातो माणूस. त्यांनी एक बाजू ऐकल्यावर वाटलं असेल पण करतील दुरुस्त असं वाटतं, बोलले असतील तर.
नाही, पण हेच हेच नामदेव शास्त्री म्हणाले होते, हेच नामदेव शास्त्री म्हणाले होते की पंकजा मुंडेच्या वेळेस की आता आम्ही राजकीय भूमिका घेणार नाही, आणि आज ही राजकीय भूमिकाच आहे ना धनंजय मुंडेबाबत घेतलेली.
नाही, मी मी पुन्हा पुन्हा तेच तो म्हणतो दादा की मला भरोसाच बसाना, हां मला भरोसाच बसाना की आता दबाव फिबाव पण ह्या शब्दाला मी नाही गेली, मला नाही वाटत त्यांच्यावर दबाव येण्यासारखे ते नाही आहे.
ठीक आहे, ओके.
हां, ते महंत म्हणजे महंतच जे आहे ते रोखठोक आहे त्यांच्याविषयी. कारण आपण मीडियातून त्यातून बघत असतो कधी काही शास्त्री बाबांना ते असलं वचवच नसते त्यांची बाकीच्या कुणाला, जे आहे ना ते सडेतोड सडावर हाणते दणका देत. पण जर कदाचित बोलण्याच्या ओघात गेला असेल तर दुरुस्त करते, कारण संतोष देशमुखांची घटना ही लहान नाही, तिला पाठीशी घालून एक मोठा गड संतोष भैयावरती अन्याय होईल असे उद्गार नाही काढू शकत. ते दुरुस्त करतील बोलले असतील तर.
पण ते असंही म्हणाले,
बरं, या या संतोष देशमुख प्रकरणातच त्यांनी एक आणखी एक वक्तव्य केलं आहे की संतोष देशमुख यांना ज्यांनी मारहाण केली त्यांना देखील मारहाण करण्यात आली होती, त्याबद्दल मीडिया का बोलत नाही? म्हणजे आरोपींची,
त्यांची मानसिकता तशी का झाली असं शब्द आहे.
कोण म्हणले
हा म्हणजे मार संतोष देशमुख यांना मारहाण करण्याची आरोपींची मानसिकता का झाली हे
शास्त्री तशी का झाली?
कोण म्हणले म्हणले असं
महाराज
शास्त्री म्हणले महाराज,
मग तर लय मोठं दुर्दैव आहे.
ज्यांनी गुन्हा केला त्यांची मानसिकता तशी का झाली याची मीडिया दखल का घेत नाही?
म्हणजे आरोपीचं समर्थन
असं ऑन कॅमेरा बोलले.
हम्म.
हम्म.
नाही काहीतरी घपला असेल ते म्हटलं हे राज्याचं लय मोठं दुर्दैव आहे. लय मोठं म्हणजे मी महंतावर नाही बोलू शकत, कारण शेवटी महंत महंत आहे. मग जर चुकून गेला असेल एखादा शब्द किंवा बोलण्याचा ओघात झाला असेल दुरुस्त करतील. म्हणजे उठून पाडला उठून पाडला आणि तुम्ही हाणणाराची भावना अशी कशी झाली म्हणजे याला प्रोत्साहन देणं म्हणतात गुंडगिरीला. म्हणजे राज्यात गुंडगिरी उसळली पाहिजे, म्हणजे क्लिअर चित्र व्हायला लागलं. जातीवाद दा जातीवाद जे बोललं जातं आपण, तर मग एक बाजू घेऊन बोलायचं आणि ज्या कुटुंबावर, ज्या संतोष भैयाच्या लेकरांवरती, आईबापांवरती जो काय अन्याय झाला, जे चित्र विद्रूप झाले त्या घराचं, संकटातून पडलं, उन्हात घर पडलं आणि अशा टायमाला उन्हात घर ज्याचं पडलेलं असतं त्याला आसरा देण्याचं, दयामाया करण्याचं, मायेचं चित्र धरण्याचं काम संप्रदाय करतो करतो. मग भला तो आपल्या मांडीजवळ जरी बसणारा असला तरी मुलाहिजा तिथं केला जात नाही. आणि त्या मुशीतले तेही महाराज आहेत की कोणाचाच गुन्हेगारांचा मुलाहिजा करणार नाही. पण जर असा असेल तर ही दुर्दैवी गोष्ट आहे, ही भयंकर मोठा विषय मग खूप मोठा विषय मग हो. आणि असे शब्द उद्गार जर बाबाजींकडून गेले असतील तर ही राज्याची खूप मोठी हानी आहे, खूप मोठी हानी आहे. आणि त्यांनी असं का कृत्य करायला ते तयार झाले, म्हणजे खून केलेल्याचा आनंद आहे की काय असा त्याचा अर्थ होतो. आणि गुन्हेगारांना सोडून द्या असाही त्याचा अर्थ होतो. पण मी पुन्हा पुन्हा तिथं तितकं असू शकते म्हणून, कारण एक कारण आमचा सगळा परिसर जीव की प्राण मानणारा गडाला आहे, म्हणून बोलण्याच्या ओघात एखाद्या वेळेस बोलले असतील, मला तर नाहीच बोलले वाटतं, बोलले असतील तर दुरुस्त करतील.
ते असंही म्हटले की धनंजय मुंडे यांच्यासोबत मीडिया ट्रायल सुरू आहे. राजकीय स्वार्थासाठी जाती तेढ या निमित्तानं निर्माण होत आहे.
मला इतक्या गप्पा झाल्या का?
हा.
अरे काय शिकावं शिकवणाऱ्याने, काय बाबाजीला दोष देऊन उपयोग आहे? बाबाजीला दोष देऊन काय उपयोग आहे? काय उपयोग आहे बाबाजीला दोष देऊन?
पत्रकार परिषद घेऊन बोलले.
हो ना, मग आता बाबाजीला दोष देऊन काय उपयोग आहे बरं? अरे तुम्ही माणूस मारून टाकला राव, ते रक्ताच्या थारोळ्यात पडलंय, त्याच्या रक्ताची माया दया न येता, त्याच्या रक्ताची माया दया न येता सर्रास गुन्हेगारी करत हिंडणाऱ्यांचे पाठराखण करणं
असंच खाली.
आणि इकडं संतोष भैयांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करणं असंच होतं ना मग. आणि तुम्ही मात्र शाजूकसारखं रस्त्याने फिरणं आणि मग तुमच्यावर फाशी जी वेळ आली, तुमच्या नरड्याला फास लागला, मग तुम्ही बाबाजींचा महंतांचा आसरा घ्यायला गेले. हे बाबाजींना दोष देऊन उपयोग नाही. यांनी हे करू नये, आणखीन खोलात जाईल, म्हणजे परत सिद्ध होतं, परत सिद्ध होतं. पूर्वीचे दुःख देणारे मग हेच का, तेच का मग श्रद्धास्थानाला एका वेगळ्या वळणावरती घेऊन जाणारे मग हीच का ती टोळी? त्या जातीला तर कधी दोष देत नाहीत आम्ही, देणार हीच का मग ती टोळी असं करून घेते. आता शेवटच्या क्षणाला बी म्हणजे तुम्हाला बाबाजींना सुद्धा याच्यात ओढायचं. ही ही कोणचा राज्यातला किंवा बीड जिल्ह्यातला शांतता सलोखा ठेवायला लागले मग तुम्ही धनंजय मुंडे हे सांगून शेवटी कोणता सलोखा ठेवायला लागले तुम्ही? तर वातावरण दूषित करायला लागले. त्याला बाबाजीला दोष नाही, करणारा चांगला नाही आणि आणखीन करणाऱ्याने विचारपूर्वक गोष्टी कराव्या. आणखीन तरी हातातून वेळ गेलेली नाही.
शास्त्री असंही म्हटले की पक्षांचे नेते यांना देखील माहीत जाणीव आहे की धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत.
बाबा मी का माझं मला तर आज ऐकूनच हे व्हायला लागले, खरंच सांगतो ना, जे जे शॉकिंग विषय आहे, जो शॉकिंग विषय शंभर टक्के राज्यासाठी हा विषय दुर्दैवी आहे आणि न्यायाची इथून पुढं अपेक्षाच न करणं, फक्त गुंड आणि गुंडच सांभाळणं, सामान्यांना आसरा न देणं असा अर्थ निघतो.
शंभर टक्के बाजू घेतो.
पण मी बाबाजींना दोष देणारच नाही. शेवटी त्या बाबाजी बाबाजी त्यांची सर या गुंडाला नाही आला. सर्रास बलात्कार, दरोडे टाकणारे दरोडे टाकणारे काय करणारे, जमिनी हडपिणारे, स्वतःच्या जातीतले सुद्धा माणसं टाकू टाकू टाकणारे, हे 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 वेग वेगळ्याच दिशेनं चाललं आहे. पण याला बाबाजींना दोष देऊन उपयोग नाही. पापा यांनी केले, आता पांघरुणं घालायला लावायला लावतात की काय, पण काही शब्द जर त्यांच्याकडून गेले असते तर मला वाटतं ते दुरुस्त करतील, ठेवणार नाहीत.
ठीक आहे. काल
नाही केलं ना तर आजपासून भयंकर मेसेज जाणार राज्यात.
काल अजित पवारही आले होते, तेही धनंजय मुंडेंना काहीच बोललेले नाही थेट असं काही काही सूचक इशारे त्यांनी दिले, पण त्यांनी मौनच बाळगलं या सगळ्या मुद्द्यावर, कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावर.
आणि आता त्यांचा राजकीय प्रश्न आहे, त्यात आपल्याला काय करायचं आता? काय त्यांना मुख्य घ्यायला पाहिजे होते त्याची.
आता त्यांचं त्यांचं काही असतंय, पण राज्यासमोर या बादर मीडियानं सत्य हकीकत गोरगरीब तेरा तेरा ते चौदा करोड जनतेसमोर सत्य समोर ठेवल्या, जीवावर उद्धार होऊन. हे या मीडियाच्या बांधवाचं खरं श्रेय न्याय देण्यासाठीच. हो, त्यामुळं कोणी कोणाला बोललं काय आणि नाही बोललं काय, बाजूला बसले काय आणि सरळ बसले काय, आता जनतेसमोर बादर मीडिया बांधवांनी सत्य नेलेले ते शेवटपर्यंत नेणार आहेत.
ठीक.
गुंतणार सगळे, गुंतणार सगळे. पण उगाच बाबाजींकडे जाऊन आपलं केलेलं कृत्य पाप झाकू नये.
Thank you,
धन्यवाद.
बहुत बहुत शुक्रिया.
आभारी.
तेरे कुछ रह रहा है क्या?
हाँ, बाद में.
बाद में आता तेरे को. और.